नमस्कार बालमित्रांनो आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे चला तर मग सुरू करूया सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर अ आ, आ, इ, इ उ, उ, उ। ए आई, ओ, औ अम अह रू आता बघूया मराठी व्यंजने चला तर मग सुरू करूया क ख क G, no, so, z z so, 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 प फ ब भ म य र ल व श छ स ह ळ क्ष ज्ञ तर बालमित्रांनो तुम्ही या मराठी मूळ अक्षरांचा चांगला अभ्यास करा आपण पुढील व्हिडिओमध्ये या मराठी मुळाक्षरांचे शब्द बघूया चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये